अग्रसेन डायग्नोस्टिक सेंटरला दोन नवीन मशीन सुपूर्द, सर्वसामान्यांना मिळणार अल्पदरात सेवा. पुण्यातील अग्रसेन डायग्नोस्टिक सेंटरमध्ये दोन नवीन स्वयंचलित आणि अत्याधुनिक सेल काउंटर आणि फाईन केअर प्लस मीटर मशीनचे उद्घाटन झाले. या मशीन श्री राम निरंजन अग्रवाल आणि त्यांचा परिवार यांच्या वतीने या पॅथॉलॉजी लॅबला सुपूर्द करण्यात आल्या आहेत. यावेळी या सेंटरचे चेअरमन श्री राजेश अग्रवाल यांच्याशी संवाद साधल्यानंतर त्यांनी या सेंटरबद्दल माहिती दिली. त्यांनी सांगितले की हे सेंटर मागील बावीस वर्षांपासून नागरिकांची सेवा करत आहे. या ठिकाणी X ray, E C G, pathology, sonography, physiotherapy आणि डेंटल यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत. तसेच दर महिन्याला आठ ते दहा हजार रुग्ण या सेवांचा लाभ घेतात. याचसोबत त्यांनी सांगितले की पुढील काळात लवकरच डोळ्यांचा दवाखाना तसेच ब्लड बँक आणि डायलिसिस युनिटचे देखील काम या ठिकाणी सुरू होईल, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल. महाराजा अग्रसेनजी हे आमचे प्रेरणास्थान असून त्यांच्या आशीर्वादाने हे सर्व कार्य होत आहेत, असे देखील त्यांनी सांगितले. चंदननगर येथे असलेल्या अग्रसेन डायग्नोस्टिक सेंटरला नागरिकांनी अवश्य भेट द्यावी आणि येथे असलेल्या सुविधांचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन या सेंटरचे चेअरमन श्री राजेश अग्रवाल यांनी केले. या उद्घाटनाच्या वेळी पुणे अग्रवाल समाजाचे सदस्य आणि ट्रस्टी उमेश कुमार अग्रवाल, सीमा अग्रवाल, संस्थापक ट्रस्टी सुरेंद्र कुमार गोयल, श्री साईबाबा मंदिरचे ट्रस्टी निर्मल कुमार शुभकरण आचार्य आणि विनोद वासुदेव जालान आदी सदस्य उपस्थित होते. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.